जय आदिवासी, जय जोहार. आपू बादे लोई गामेने पोयरा पोयऱ्या डाये बाठे या खातर टोलवाई है का आपू जय दादो हाय तियाल श्रद्धांजलि अर्पित केरान खातर. आणि जय दादा अरी काय घडी गई हो तो बाठालूच माहिती हाय. जय दादो हेंडो व्यक्ती आथो तो एक कपडा दुकानाम गेलो आथो, पेन त्याला माहिती नाही आथो का तिया पे पेलो नियोजन केलो हाय का तिया पे तिया खून केरान खातरे. बाठाई तो व्हिडिओ वेयो वेरी. ता एक दो जर आपू आदिवासी पोयरो खूप हिकतो वेरी, आदिवासी समाजा खातर कावी केतो वेरी, तर जे आड समाज रहे तिया देखा हाय का आपू समाजे फासला रांजोजे आणि इतर समाज आगला जाजोजे आणि तिया आपू नौकर रांजोजे हे की इतर समाजाला वाटे हे. आणि आपण नेहमी शेवटी तियाच काम केरांजोजे. म्हणजे आपू समाजामे केटोज हिरो बना नाही जोजे, केटोज राजो बना नाही जोजे, ए की इतर समाजाला वाटे हे. नाही वाटतो का? वाटे हे. ता आपू जे युवा पिढी हाय, पोयरी हाय, पोयरा हाय, खूप हिकांजोजे, खूप हिकांजोजे आणि खूप मोठा अधिकारी बनाजोजे आणि ते एक खूप हारो समाज घडवाजोजे. आज जय दादो आपू समाजाम नाही राहिलो, पेन तियाले तिया नावा की लोक आज गावा गावाले श्रद्धांजली वाही री यहाँ. कहाल तिया आपू समाजा खातरे, यहाँ की बोई खातरे रात पहाटे तिया काय केलो, खूप कष्ट केलो. तो सुखा दुःखा में बाठा हारी शामिल वेतुलो. काय शामिल वेतुलो? तो आपू समाजा आथो. एकदा दुकान जर जातो वेरी, आपू बाया जाते वेरी, तो एकदा जर परिस्थिती थेंडी वेरी, तर इतर समाज काय केतुला, तिया नीचे उतारी देला, प्रवेश नाही देला. ते बी तो काय केतुलो, आपू खातर तो लढतुलो. आपणे आपू समाजाले नीच समाज हमजूते हैं. आपू नीच समाज ना हाय, आपू समजदार हाय. आपू केडा खून ना की सकते, की सकते का? ना खून की सकते. आपू रक्ताम ते की नेकलोच ना हाय का आपू आदिवासी समाज है, आपू एकदा खून की सकजे. तो इतर समाज नेकलो हाय गुंडागिरी केनु, खून केनु, चोरी केनु. आपू समाज चोरी भी ना की सकतो, खून भी ना की सकतो. तिया खातर मन आय ओथो मन तुम्हाला आखनो प्रयत्न की हूँ का आपू जे वावा पोयरे हाय, तिया समाज कार्य भाग लेवावा, तिया खूप हिकवा आणि खूप मोठा अधिकारी बनवा आणि समाजा खातर काय ते बी मोठा पद मिळा जे खातर आखीने त्या पोरा तुम्हाला रद्दी शाळा मोकला. आज त्या पोरारे जाऊन घडी गियो हो, तो हाकल उठून आपू बी घडी सके है. तो आजोज आपू बाटे मिलीने जागृत वेनु हाय आणि हरेक गरीब कुटुंब परिवार वे त्या सुखा दुःखा में बाठा सहभागी वेनु हाय. आपू समाज एक खूप म्हणजे वेरन जाती तो खूप दया माया वालो समाज आहे. आपण जर को एकदम जर गवार राहतो वेरी तर आपू चहा नुसतो हाफ कप चहा ना देते आपू, तर कप पाशी बी पोराय जाय, कप बी पोराय जाय. ओतो आपू प्रेम हाय, आपू समाजा प्रेम. इतर पण बिलू से जर एक दुसरे आपू गवार गिया इतर समाजात आपण अर्धो कप चहा मिले है. त्या खातर आय तुम्हाला कळकळी विनंती की हूँ कळकळ विनंती की का बाठन जागृत वीजा, आपू गावा खातर, आपू समाजा खातर, आपू देशा खातर बाठन जागृत वेरा. धन्यवाद.
Hello, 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 hello. आपो आम्ही आरती केली हो. जय बाबा जे की आपो धरती माता पे रक्त सांड्यो आणि तो एक अजर अमर वी गयो आणि म्हणून आपो ही धरती माता आरती खुलं आहे आणि त्याला भावपूर्ण श्रद्धांजली आपो अर्पित की हो. गोगुला सारखं ही खूप आहे. फक्त आपो समाजे जागृत रेवूला अत्यंत गरज आहे.